सातारा तालुक्यातील माझगाव पूल पाण्याखाली. स्थानिकांनी विचारले आपत्कालीन परिस्थितीत काय करावे? स्थानिक प्रशासनाने यावर काही उपाय केला पाहिजे. माझगाव हे सातारा जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग NH4 जवळ असून, सातारा जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे उरमोडी नदीच्या पाण्याची पातळी वाढल्याने अनेक गावांचा संपर्क तुटत आहे. माझगाव हे राष्ट्रीय महामार्गालगतचे गाव असून मत्यापूर, आंबेवाडी, खोजेवाडी, देशमुख नगर येथील शाळकरी मुले साताऱ्याला जातात.
हमारे गांव से ये उरमोड़ी नदी जाती है. उरमोड़ी नदी के ऊपर हमारा गांव है. वो हर महीने, हर साल जो जुलाई और अगस्त महीने में बारिश हो जाती है, तब ये ब्रिज के ऊपर से सब पानी जाता है. उसके वजह से जो हमारे गांव के स्टूडेंट्स है वो स्कूल नहीं जा सकते, तो जो आबाल वृद्ध है उनको भी हॉस्पिटल नहीं ले जा सकते. 5-6 गांव का संपर्क टूट जाता है. हमारा गांव तो राष्ट्रीय मार्ग है और राष्ट्रीय मार्ग से आधा किलोमीटर दूरी पे है, लेकिन ये इतना दूर रहकर भी हमारे को सुविधा उपलब्ध नहीं होती है बाढ़ के कारण. इसके वास्ते मैं शासन को विनंती करता हूँ कि हमारे ये समस्या के शासन ध्यान दे और हमारा प्रॉब्लम सॉल्व कर दे.
पूल ओसंडून वाहत असल्याने आमचा संपर्क तुटला असल्याचे स्थानिकांनी सांगितले. आमच्या गावचा पूल दरवर्षी पावसाळ्यात बंद पडतो, तर यावर काही उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे. 4 गावांची लोकसंख्या 1 लाख असून हा पूल 5 ते 6 फूट पाण्याखाली गेला आहे. अजून पाऊस झाला तर आमचा पूर्ण संपर्क तुटू शकतो असे देखील स्थानिकांनी सांगितले.
lokvrutta.